आज दुपारी तीन वाजता मंगेश अनिल जाधव हा सहा वर्षाचा छोटा मुलगा इथं त्याच्या आईबरोबर या बाजूला जे बोरवेल दिसते या बोरवेलमध्ये त्याच्या आई बाजूला इथे जनावरं चारायसाठी घेऊन आलेली होती आणि तो या बोरवेलमध्ये दुपारी तीन वाजता पडलेला आहे. साडेतीनच्या दरम्यान आम्हाला फोन आल्यावरती सगळ्या यंत्रणांना फोन केले. साडेतीन वाजल्यापासून सगळी यंत्रणा इथं जे सी बीच्या माध्यमातून खड्डे काढायचं वगैरे काम करतात. पोकलन आहेत, दोन मोठे पोकलन करतात. पुण्यावरून रेस्क्यू टीम पण त्यांना कळवल्यावर चार वाजता आम्हाला निघाल त्यांनी सांगितलं. त्यांनी जो मॅप पाठवला होता त्याप्रमाणे तीस बाय वीसचा खड्डा या बोरवेलच्या बाजूला मारलेला आहे. जवळजवळ अठरा ते एकोणीस फुटावरती हे हा मुलगा सहा वर्षाचा मुलगा तिथं आज अडकलेला आहे. त्याच्या बाजूला वीस बाय तीस फुटाचा खल खड्डा मारलेला आहे आणि त्याच्या जो तिथं अठरा फुटावर जो अडकलेला आहे त्याच्या खालून साधारण पाच फुटावरती आता आडवा दहा फुटाचं चार बाय चारचं होल मारायचं चालू आहे. याच्या माध्यमातून आतमध्ये जाऊन एखादा माणूस किंवा जे टीममधले लोक आले की ते बाहेर बाळा या बाळाला काढायचा प्रयत्न अशा पद्धतीने प्रयत्न चाललेला आहे. मी परमेश्वरचरणी प्रार्थना करेन, कारण त्याच्या आईला आणि त्याच्या कुटुंबांना फार मोठा धक्का बसला आहे. खरं तर या भागामध्ये असली ही घटना पहिलीच ही घटना आहे आणि त्याच्या कुटुंबांना एवढा मोठा धक्का बसला आहे. परमेश्वरानं हे जेवढं दुपारी साडेतीन वाजल्यापासून जे प्रयत्न झालेत या प्रयत्नाला यश मिळून हा बालक सुखरूप बाहेर यावा असे परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन. यंत्रणा यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करते, पण शेवटी पुण्यावरून कळवल्यावरती पुण्यापासून यायला जवळजवळ साडेचार पाच तास झाले. हा जो काही थोडाफार जो विलंब होतोय, खरं तर अशासाठी प्रत्येक जिल्ह्याला अशी रेस्क्यू टीम पाहिजे की जेणेकरून जिल्ह्यावरून जिल्हा स्थळापासून अशा ग्रामीण भागापर्यंत पोहोचली पाहिजे. पण हे पुण्यावरून निघालेले आहे आणि आता काय थोड्या वेळात तिथं पोहोचेल किंवा इथं पोहोचलेले आलेलेच आहेत ते आणि पोहोचलेले आहेत आणि ते त्यांचं ऑपरेशन सुरू करत आहेत.
चला ए बस, चला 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 ए वागा.
डिस्प्ले पे दिख रहा है? अब देखिएगा आप डिस्प्ले पे देखिएगा, डिस्प्ले पे करिए, दिख रहा है क्या?
ए चल चल घ्या.
अ, माण तालुक्यामध्ये विरळी या गावामध्ये अ, इथं गावाच्या शेजारी, कापसवाडीच्या गावा शेजारी एक होल मारलेलं होतं, पण सहाशे फूट का काहीतरी होल मारलेला आहे, पण ते जे केसिंग वरचं असतं त्या त्या मालकानं काढलेलं आहे, त्यामुळे ते होल मोठा आकार झाला आणि तिथं लहान मूल खेळत गेल्यानंतर ते खाली पडलं. बऱ्याच महिलांनी काढण्याचा प्रयत्न केला परंतु ते निघालेलं नाही. त्याच्यानंतर प्रशासनाला कळलं, त्यांनी नंतर भरपूर ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत, काम भरपूर झालेलं आहे. तीस फुटाच्या आसपास आसपास ते खाणलेलं आहे आणि आडवं बोल होल मारायचं चाललेलं आहे, तरी ते मूल वाचल वाचलेलंच असेल असं मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना प्रार्थना करतो. आणि
सांगणार ना रेण्यामध्ये.
मी अ, वसंतराव जगताप, माजी सभापती माण.
वसंतराव जगताप, ओके.
हा, जगताप.
ते माहीत आहे, बघितलं नुसतं ना, हाक मारली मम्मी म्हणून आणि पुन्हा आजी चुलत्याला आबा म्हणलंय, आजीला म्हणलंय आणि मग च- चुलतीला काकी नाही तेवढं म्हणलं. एवढं असं घसरलं, खेळत खेळत घसरलं. मी नव्हते त्यांच्यापाशी, नव्हते, त्यामुळे मला मला माहीत नव्हतं. मला लेट सांगितलं, मला लवकर सांगितलं नाही, ते मला एवढं माहीत नव्हतं.
अच्छा, तुम्ही म्हणजे तिथं जे बाकीचे होते महिला त्यांनीच काढण्याचा प्रयत्न केला.
हो, एकटंच होतं. हो, दुसरं कोण नव्हतं त्यापाशी.
एवढंच झालं. मला परत सांगितलं, मग पळत आले मी, तरी पण हाया मारत होता.
म्हणजे हा- आतून आवाज देत होता तो?
हो, सगळा आवाज येत होता. हात असा येतो त्याचा, फक्त पायचं असं घसरत गेलेला. खेळत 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 गेल्यावर ना मग मी आई मारली. त्याचं नाव आहे मंगेश आणि ज- जाधव. ते त्याला मी मंग्या म्हणून आम्ही आई मारतो रोज. मग त्यानं वव दिली मला, मम्मी म्हणलं फक्त. आणि पुन्हा थोडी माती पडली असती ती तेवढी ते तेवढं माहीत झालं होतं.
ये ये घटना लगभग तीन बजे के आसपास की हुई है. हमारे पास में साढ़े चार बजे खबर आई एनडीआरएफ पुणे से. हमें हमारी एक टीम यहाँ पे आ गई और ये बच्चा लगभग पाँच से छः साल का बच्चा है जो कि अठारह से बीस फीट पे जाके फंसा हुआ है और उसके ऊपर में जो गांव वाले कुछ बचाने के क्रम में कुछ मिट्टी ऊपर चला गया है और हमारे बताने के बाद उनको ऑक्सीजन का सप्लाई दिया गया है और अभी ऊपर से जो हमारे टेक, टेक्निक के हिसाब से उसके हाथ में रस्सी फंसा दिया गया जिससे कि और वो नीचे नहीं जाएगा. क्योंकि ऊपर में ऊपर से मिट्टी जमा हुआ है इसलिए उसको ऊपर से खींचना संभव नहीं हो पा रहा है. तो हम अपने हिसाब से डायगोनली इसको कुछ जेसीबी और यहाँ स्टेट पुलिस अथॉरिटी की मदद से, स्टेट एडमिनिस्ट्रेशन की मदद से ये डिग करके फिर उसको अंदर से, क्योंकि अठारह फीट पे जमा हुआ है और चार फीट का बच्चा अप्रोक्सीमेटली है, तो बाईस फीट नीचे से पैर के नीचे से जाके हम उसको नीचे से निकालने की कोशिश कर रहे हैं. नहीं, लगभग दो ढाई घंटा पहले तक रिस्पांस दे रहा था, फिर अभी रिस्पांस नहीं दे रहा है कि आवाज़ वगैरह और साउंड भी इतना अधिक है गांव वाले का, तो कुछ नहीं हम नहीं बोल सकते अभी. लगभग हाँ, हमारी टीम यहाँ अप्रोक्सीमेटली साढ़े नौ बजे के आसपास पहुँच गई है. तब से हम काम करना शुरू कर दिया है क्योंकि यहाँ की मिट्टी थोड़ी सी चिपकने वाली है तो हमारे इक्विपमेंट को भी पकड़ रही है और बहुत तेज़ी से हम नहीं कर सकते, नीचे से है, वाइब्रेशन होने से हो सकता है कि और बच्चा नीचे जा सकता है. ये साढ़े तीन सौ फीट के अप्रॉक्स का ये बोरवेल है, तो उसको रिस्क न लेते हुए जो सेफ्टी टेक्निक्स है उसको मद्देनजर रखते हुए हमारी कार्रवाई जारी है. Thank you.
वो ये क्या बाटल बिसलरी वाले पानी नहीं आया क्या यहाँ? नहीं आया, नहीं आया. के लिए गए साहब. बोलना दो पेटी बिसलरी का ले ले यहाँ के लिए, नीचे के लिए बता देना.
काम चालू आहे.
मंगेश से अभी कुछ दिन पहले नागपुर के पास में भंडारा डिस्ट्रिक्ट भंडारा में भी एक
बघितलं असलं तर बसू द्या खाली, का पण पाय दुखावत आहे म्हणावं.
उन्होंने कर्नाटका में भी किया, बल्लारी में,
तुम्हाला सोडू बकेट मध्ये खाली खाली बसाय बसाय जागा.
यात्रा कशी भरताची बोललोय.
लय पब्लिक आहे राव. काय गेलं पोरं वाचावं बघायसाठी थांबली समोर.
नव्याण्णव टक्के तर वाटतंय मला आयडी.
बोल बकेट थोडा माग बॅग लावला माग.
समोरचा मोबाईल थोडं साईड अँगल घ्या.
ए गर्दी करू नका, चला चला सगळे बाहेर चला चला. मशीन बसले तर मागं सारखं मशीन चालू करा, जावा समजेल मागं. सगळ्याला बाहेर काढेल बघा, सगळं हे करून सगळ्याला चला बाहेर, चला बाहेर. तो मशीन चालू करा, चला. ए चला बाहेर, मशीन बसले मागं.
चला साहेब मागे चला
चला ए चला बाहेर.
हलवू नका, हलवू नका.
ए अरे चला बाहेर. माग समजेल मागं जावा, चला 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 चला.
काय उलटी मारतात.
<laughs>